कल्याण डोंबिवलीमध्ये ठिकठिकाणी विशेषतः डांबरी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांची प्रशासनानं गांभीर्यानं दखल घेतली असून हे खड्डे भरण्याचं काम युद्ध पातळीवर केलं जाणार असल्याची माहिती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शहर अभियंता अनिता परदेशी यांनी दिली आहे. तसंच कल्याण डोंबिवलीतील सर्वच रस्ते टप्प्याटप्प्यानं सिमेंट कॉन्क्रीटचं करण्याचं काम सुरू असून तोपर्यंत नागरिकांनी सहकार्य करण्याचं आवाहनही त्यांनी केलं आहे. चक्क दहा मे पासूनच पावसाला सुरुवात झाली आहे. त्यातच गेल्या आठवड्याभरापासून किंवा त्याहीपेक्षा अधिक दिवसापासून कल्याण डोंबिवलीमध्ये जोरदार पाऊस पडतोय. परिणामी सिमेंट कॉन्क्रिटीकरण न झालेल्या डांबरी रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडले असून त्याचा नागरिकांना मोठा त्रास होतोय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शहर अभियंता अनिता परदेशी यांनी शहरातील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांची वस्तुस्थिती ही मान्य केली. या डांबरी रस्त्यावरील खड्ड्यांची महापालिका प्रशासनानं गंभीर दखल घेतली असून या रस्त्यांच्या दुरुस्तीचं काम वेगानं केलं जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. सध्या पावसाचा जोर वाढलेला असल्यानं रस्त्यावर पडलेले हे खड्डे भरण्यासाठी कोल्ड मिक्स, स्टोन क्रश आदी पद्ध आदी पद्धती हे वापरण्यात येत असून ही दुरुस्ती तात्पुरत्या स्वरूपात केली जाणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे.
कल्याण डोंबिवली हद्दीत आता बऱ्यापैकी रस्ते कॉन्क्रिटिंगने झालेले आहेत, काही सुरू आहेत. जी रस्ते डांबराचे आहेत त्याच्यावर खड्डे पडले आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आपला आता प्रयत्न आहे की पावसाळ्यात सध्या नागरिकांना रिलीफ देण्यासाठी, रस्ते सुस्थितीत ठेवण्यासाठी आपण वेगळ्या वेगळ्या माध्यमातून कोल्ड मिक्स, ड्राय मटेरियल किंवा मास्टिकने सुस्थितीत ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत.
N T V news Marathi, Thane.